पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी शाडू मातीच्या गणपती कार्यशाळेचा धुळ्यात यशस्वी समारोप. बातमी गोकुळ देवरे. गणेशोत्सव म्हणजे श्रद्धा, उत्साह आणि समाजातील एकतेचा सण. पण याचसोबत पर्यावरणाची जबाबदारीही पाळली पाहिजे. धुळे शहरात झालेल्या शाडू मातीच्या गणपती कार्यशाळेतून हाच संदेश देण्यात आला. धुळे शहरातील कुबेरेश्वर महादेव मंदिर, जीटीपी स्टॉप, सुयोग कॉलनी इथं डॉक्टर रुपाली चित्ते यांच्या मार्गदर्शनाखाली शाडू मातीच्या गणपती बनविण्याची कार्यशाळा पार पडली. लहान मुलं, महिला आणि स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमुळे होणारे प्रदूषण आणि जलीय जीवांवरील परिणाम याबाबत डॉक्टर चित्ते यांनी विशेष मार्गदर्शन केले. शाडू मातीच्या मूर्ती पाण्यात सहज विरघळतात आणि पर्यावरणपूरक असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. सहभागी मुलांनी व महिलांनी स्वतःच्या हातानं गणपती बनवण्याचा अनोखा अनुभव घेतला. साडेतीन तास चाललेल्या या कार्यशाळेत मुलांनी कल्पनाशक्तीचा वापर करून विविध सुंदर रूपातील गणपती बनवले.
हे अभियान राबवलेलं आहे आणि त्या अंतर्गत आम्ही कुबेरेश्वर महादेव मंदिर या मंडळातर्फे आजची ही कार्यशाळा घेतलेली आहे.
कार्यशाळेचा संदेश आपला गणपती आपली जबाबदारी, धार्मिक श्रद्धा, सामाजिक जबाबदारी आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा सुंदर संगम या उपक्रमातून साधला गेला.
यात सहभागी जे झाले होते त्यांनी कोणी बोलतं का किंवा तुम्ही का सहभागी झाले?
धुळेकरांनी दाखवलेला हा उपक्रम केवळ गणेशोत्सवापुरता मर्यादित नाही, तर पर्यावरण संवर्धनासाठी एक प्रेरणादायी पाऊल ठरलाय.
हा गणपती बनवला. पहिल्यांदा मातीत हात टाकून अनुभव घेतला की गणपती कसा बनवायचा. आम्हाला हे बनवताना खूप वेगळे वेगळे काही शिकायला भेटले आणि खूप मज्जा आली करताना आणि म्हणजे असं एक नवीन भेटला अनु आम्हाला अनुभव. आणि आम्ही जेव्हा गणपती बसवू आम्हाला तेव्हा पण खूप आनंद होणार आहे. आणि thank you madam आम्हाला शिकवायला हा गणपती.
शिकवले म्हणून आम्हाला ते करता आले. हे गणपती मी माझ्या हातून बनवले, ह्याचा मला खूप आनंद होतोय आणि हेच गणपती मी माझ्या घरी ठेवणार आहे आणि हे मला खूप
कुबेरेश्वर महादेव मंदिर मंडळ याची सदस्य आहे. तर हा उपक्रम मला खूपच आवडला, म्हणून मी डॉक्टर रुपाली चित्ते यांना आमंत्रित केलं आणि हा उपक्रम आपल्या सगळ्या लहान मुलांना गणपती शिकता यावा आणि ते जरा मोबाईलपासून, नवीन गॅजेट्सपासून लांब राहावेत आणि त्यांनीही मातीशी खेळून नवीन काहीतरी पर्यावरणाला स्वतःची नाळ जुळवून घ्यावी, म्हणून मला हा उपक्रम खूपच उपयुक्त वाटल्यामुळे मी त्यांना आज आमंत्रित केलं आणि कुबेरेश्वर महादेव मंदिर मंडळातर्फे आपण हा उपक्रम आज राबवलेला आहे. कारण की ही शाडू मातीची जी गणपतीची मूर्ती असते ही पर्यावरणाला पूरक आहे. ती आपण घरच्या घरी एखाद्या टबात पाणी घेऊन बुडवून आपण तिचं विसर्जन करू शकतो. पण प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती आपण जेव्हाही पाण्यात घालतो त्या वर्षानुवर्ष बुडत नाही आणि त्यांचे काही अवयव खंडित होतात. त्याच्यामुळे ते एक प्रकारे आपल्याला अ, पर्यावरणाचा ऱ्हास होण्यामागे त्याचं मोठं कारण आहे आणि पाणी प्रदूषित होतं, तेच पाणी आपण पिण्यासाठी वापरत असतो, त्याच्यातूनच नवनवीन आजारांची निर्मिती होते आहे. म्हणून माझं सर्व नागरिकांना एकच विनंती आहे की सर्व नागरिकांनी पर्यावरणाला पूरक अशा काही गोष्टी स्वीकाराव्या. आपण स्वीकारली म्हणजे सर्व हळूहळू स्वीकारतील आणि एक दिवस हा उपक्रम खूप मोठा उपक्रम होऊन जाईल.